सहकार मंत्र्याच्या मतदारसंघात नागरिकांना रस्त्यासाठी मागावी लागते भीक. चाकूर तालुक्यातील चाकूर ते आटोळा रस्त्याची गेल्या 4 वर्षापासून दयनीय अवस्था झाली असून चाकूर ते आटोळा दरम्यान तळघाळ, तिवटघाळ, तिवघाळ ही गावे असून चाकूर ते आटोळा व पुढे उदगीर लातूर हा राज्यमार्ग असून जवळपास 12 किलोमीटरचा असून चाकूर व शिरूर तालुक्याला जोडणारा अत्यंत जवळचा मार्ग आहे. या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून या रस्त्याच्या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात कोटेरी काटेरी झाडे झुडपे वाढले असून रस्त्याची चाळणी होऊन मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्ता दुरुस्त करण्यात यावे यासाठी भीक मागो आंदोलन करून तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन देण्यात आले आहे.
दयानंद अंकुश पाटील,
या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी
तळघाळ
तिवटघाळ देवघाळ येथील सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम मुठ्ठे यांच्या नेतृत्वाखाली आटोळा, तिवघाळ, तिवटघाळ, तळघाळ येथील नागरिकांनी व युवकांनी सोबत घेऊन आटोळा ते चाकूर पायी दिंडी काढून भीक मागत आंदोलन केलं आहे.
आपल्या चाकूर तिवघाळ, तिवटघाळ, आटोळा रस्त्यासाठी झाडं काढण्यासाठी व थोडेफार खड्डे जास्त पडले भरण्यासाठी आज यांची JCB आहे आणि 10 घंटे JCB यांनी आपल्याला देणगी स्वरूपात देणार आहे.
आटोळा ते panchayat समिती गण असून या गणात तिवघाळ, तळघाळ हे गावे येत असून तिवघाळ येथील धोंडीराम मुठ्ठे व युवकांनी लोकप्रतिनिधी व प्रशासनाच्या निषेधात भीक मागो आंदोलन करून तहसीलदार चाकूर यांना व सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन देऊन कळवले आहे.
तरी उद्यापासून JCB चालू करणार आहे. आपण सर्व गावातील जनतेने आपण यांचा आभारी आहे. आपण यांची आज देणगी जाहीर केलेली आहे. उद्यापासून JCB चालू आहे. एवढंच बोलायचं होतं. त्यासाठी आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊ.
राज्याचे सहकार मंत्री अहमदपूर मतदारसंघाचे बाबासाहेब आमदार पाटील चाकूर ते आटोळा खराब झालेल्या रस्त्याकडे लक्ष घालावे अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
छोटीशी देणगी किंवा भेट म्हणून देत आहे, तरी सर्व तीन गावातील लोकांनी या रस्त्यासाठी होईल तेवढे आपण भीक गोळा करून हा रस्ता दुरुस्त करायचा आहे.
या भीक द्या, या समोर या, रस्त्यासाठी आहे.
तरी सर्व
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर.